नमस्कार, Bolaka Katta YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. मी युवराज. आत्ता सध्या आपण सांगलीमधलं वातावरण पाहिलं तर ते बहुरंगी लढतीचं दिसतंय आणि त्यामध्ये बरेचसे उमेदवार सहभागी झालेले आहेत.
20 उमेदवार उभे आहेत एकूण.
हा, जवळपास 20 उमेदवार, पण त्यापैकी 3 उमेदवारांमध्ये काट्याची टक्कर आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि या 3 उमेदवारांपैकी आता नशीब आजमावण्यासाठी 7 तारीख सगळेजण त्याची वाट पाहत आहेत आणि त्याची तयारी सगळीकडे जोरदार सुरू आहे. आपल्याकडे आत्ता आपल्याबरोबर आहेत सध्या चिंतामणी सहस्त्रबुद्धे सर, जे सध्या सांगलीमधील वरिष्ठ पत्रकार म्हणून त्यांचा मोठा अनुभव आहे. तर सरांना आपण विचारूया की सर, काय आता सांगलीमधलं वातावरण एकूण पाहता ह्या तिरंगी लढतीचा फायदा नेमका कशा पद्धतीने होईल आणि जी 20 उमेदवार उभे आहेत त्याचा सुद्धा परिणाम ह्या तिरंगी लढतीवर कसा होईल आणि त्याचा नेमका फायदा कुणाला घेता येईल याविषयी तुमचं मत काय?
नमस्कार. सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये जी आत्ताची निवडणूक होती म्हणजे 2024ची, ती वैशिष्ट्यपूर्ण आहे. ती वेगळे अशा करता आहे की भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील, विद्यमान खासदार, हे तिसऱ्यांदा ही निवडणूक लढवत आहेत.
अरे वा.
म्हणजे ते हॅट्रिक कार्यकर्ता उभारलेले आहेत.
बरोबर.
त्याच वेळेला केंद्रातले पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांचं सरकार हे हॅट्रिक करायकरता ह्या निवडणुकीत उतरलेलं आहे.
वा.
हे दोन योगायोग फार महत्वाचे आहेत या निवडणुकीमध्ये. आणि त्याचबरोबर संजय काकांच्या समोर जे अपक्ष म्हणून बंडखोरी काँग्रेसमधनं करून उभारलेले आहेत विशालदादा पाटील, हे पुन्हा दुसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत.
वा.
म्हणजे 2019च्या निवडणुकीतही त्यांनी लढाई दिलेली होती, लढत दिली ती त्यावेळेला त्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नावानं लढवली ती आणि यावेळेला ते अपक्ष म्हणून लढवत आहेत.
बरोबर. बरोबर.
सलग दोन निवडणुका अशा आहेत या मतदारसंघातल्या, ह्या पहिल्यांदाच अशा घडलेल्या आहेत की जिथं काँग्रेसच्या चिन्हावरचा उमेदवार नाही आणि तिसरे उमेदवार आहेत ते महाविकास आघाडी, राज्यात जी राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना, या तिघांची मिळून जी महाविकास आघाडी आहे त्या महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून पैलवान चंद्रहार पाटील निवडणूक लढवत आहेत.
<laughs> बरोबर. माहिती.
आता चंद्रहार पाटील हे जरी उमेदवार महाविकास आघाडीचे असले तरी काँग्रेसनं पहिल्यापासूनच त्यांच्यापासून फारकत घेतल्यासारखी झाली ती.
बरोबर.
आणि आज सुद्धा त्यांच्याबरोबर म्हणजे त्यांचा उमेदवारी अर्ज भरायच्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील उपस्थित होते. तसंच काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष म्हणजे ग्रामीण जिल्हाध्यक्ष आमदार विक्रम सावंत उपस्थित होते.
बरोबर.
पण एकूणच काँग्रेसचा त्यांच्या उमेदवारीलाच पहिल्यापासून विरोध असल्यामुळं अजूनही त्यांचा आणि यांचा म्हणजे काही समझोता झालाय आणि सलग प्रचार सुरू झालाय असं दिसत नाही.
किंवा समन्वयातून काही काम हा.
आता लवकरच सांगलीमध्ये चंद्रहार पाटील यांच्या प्रचारासाठी उद्धवराव ठाकरे आणि आदरणीय शरद पवार साहेब या दोघांच्या सभा होणार आहेत अशी आता माहिती मिळते.
बरोबर.
त्या सभा झाल्यानंतर कदाचित चंद्रहार पाटलांची प्रचाराची सुद्धा जी गाडी आहे ती गती घेईल असं वाटतंय.
बरोबर. म्हणजे सध्या एकूण स्वरूप पाहता सध्या काँग्रेसच्या पक्षाच्या चिन्हावरती इथे उमेदवार नसल्या कारणानं एक पक्षामध्ये अंतर्गत जी काही नाराजगी आहे ती त्या आघाडीतून पूर्णपणे दिसतीये आणि त्याचा फटका पर्यायानं चंद्रहार पाटलांना मिळतोय का काय असा म्हणजे आता सकृत दर्शनी वाटतंय.
हो, बरोबर बरोबर.
म्हणजे यानंतर सभा होतील आणि त्यानंतर पुन्हा त्या प्रचाराला गती मिळेल असं वाटतंय. सर, आता पाहता ही गती घेतल्यानंतर सुद्धा पुन्हा लोकांच्या मध्ये ते किती मतांतर होतील किंवा एकूणच वातावरण पाहता ह्या सगळ्या गोष्टींमध्ये खरंच तिरंगी लढत होईल का पुन्हा ती दुरंगी होईल याविषयी?
असं आहे की शेवटी एकदा महाविकास आघाडीसारख्या महत्वाच्या राज्यातल्या आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील आहेत.
बरोबर.
बरं, तेही काही असे किरकोळ उमेदवार नाही आहेत, ते डबल महाराष्ट्र केसरी आहेत आणि त्यांनी तशी पुरेशी तयारी करून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत.
बरोबर.
ही जागा अत्यंत प्रतिष्ठेची झालेली होती.
हम्म हम्म.
सबंध देशभर जर कुठल्या जागेची चर्चा झाली असेल तर ती सांगलीच्या जागेची चर्चा झाली.
सांगलीची.
म्हणजे काँग्रेसचा प्रचार, काँग्रेसच्या सभा कोणाच्या होणार किंवा भाजपच्या विरोधात धोरण काय असेल प्रचाराचं, इथं कसा प्रचाराचा एक धडाका उठवणार, संजय काकांच्या विरोधात हे कशी आघाडी होणार, हे सगळं बाजूलाच राहिलं आणि ह्यांच्या उमेदवारीचा घोळ आतापर्यंत चालू होता.
हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म हम्म.
त्या घोळामध्ये आणखी एक भर टाकली म्हणजे परवा काँग्रेसचा एक मेळावा झाला सांगलीमध्ये आणि त्या मेळाव्यामध्ये पुन्हा सगळ्यांनी ही उमेदवारी आपण काँग्रेस पक्षाला मिळवण्याकरता काय काय करायला पाहिजे हे सगळं रामायण सांगितलं.
हा.
आणि मी त्या एका कार्यक्रम एका ह्याच्यात सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये की हरदासाची कथा मूळ पदाव, तसं पुन्हा सगळ्यांनी पुन्हा महाविकास आघाडीकडेच आपल्याला जायला पाहिजे असं सांगितलं.
हा. <laughs> बरोबर.
म्हणजे तो एक नवीनच शो अंक, हा एक अंक त्याच्यामध्ये आलेला आहे, हा चौथा अंक काँग्रेसच्या मेळाव्याचा.
शो ऑफ झाला म्हणायला हरकत नाही. खरं. हम्म हम्म हम्म.
त्यामुळं आपल्याला असं म्हणता येणार नाही की तसं उमेदवार कुठलाच कमी नसतो.
कमी नाही. बरोबर.
एक लक्षात घ्या, हे जे 20ही उमेदवार उभारले त्यात बहुजन समाज पार्टीचे सुद्धा उमेदवार आहेत, त्याच्यामध्ये आमचे प्रकाश अण्णा शेडगे सुद्धा आहेत की जे ओबीसी बहुजन महासंघातर्फे उभारलेले आहेत, जे माजी आमदार आहेत जत तालुक्यातले पहिले.
बरोबर. हम्म हम्म हम्म. बरोबर. हो हो, मोठं नाव आहे ते.
हा, तसं त्यामुळं असं आपल्याला म्हणता येत नाही की कोणता उमेदवार कमी आहे किंवा सगळेच उमेदवार आहेत, पण त्यातल्या त्यात आपण असं म्हणतोय की हे तीन उमेदवार तीन प्रमुख पक्षांचे आहेत म्हणून आपण त्यांना हे देतोय.
त्यांच्यामध्ये जास्त फाईट होईल असं वाटतंय.
हा,
पण आता सर, साधारण पाहता सध्या बघितलं तरी विशाल पाटलांना तिकीट मिळवण्यासाठी विश्वजित कदमांनी खूप प्रयत्न केले, परंतु ते तिकीट मिळालं नाही.
हो,
पुन्हा विश्वजित कदमांना पुन्हा पक्षाची पण जबाबदारी घ्यावी लागलेली आहे. म्हणजे असं एकूण पाहता प्रत्येकाला आता ज्या त्या भागामध्ये आपल्या पक्षानं दिलेलं काम तर पूर्ण करायलाच पाहिजे, परंतु पहिल्यांदा जो अट्टाहास धरला होता त्याचाही काय, म्हणजे त्या शब्दाचं काय असे मला वाटतंय.
बरोबर.
म्हणजे आता दोन मला वाटते विश्वजित कदमांसारख्या नेत्यांवरती असे म्हणजे आपण ज्याला म्हणतो की दोन्हीकडून प्रेशर असं आहे की शब्द पाळायचा की पक्षाचा आदेश पाळायचा, तर अशा वेळी नेमकं काय भूमिका घेतील याकडे म्हणजे तुमच्या अनुभवातून कसं वाटतंय?
हा हा.
कसं आहे की आता तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, केवळ हा विश्वजित कदमांच्या समोरच पेच प्रसंग आहे असं नाही आहे.
प्रश्न नाही. हा, बरोबर.
दुसरे आमचे विक्रम सावंत आहेत जे आमदार, त्यांच्यासमोरही हाच प्रश्न आहे, ते काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत. तिसरे आमचे सांगलीचे शहर काँग्रेसचे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आहेत पृथ्वीराज बाबा पाटील, त्यांच्यासमोरही हा प्रश्न आहे.
बरोबर, सेम सेम प्रश्न आहे.
कारण हे सगळे लोक विशालला तिकीट द्या म्हणून दिल्ली सांगली दिल्ली मुंबई सांगली दिल्ली मुंबई करत होते.
बरोबर, झटले, राबले,
म्हणजे त्यांच्या तेवढ्या वाऱ्या जर कदाचित अशा तीर्थक्षेत्रात जाण्याचं तेवढं पुण्यपदार्थ पडलं असतं, म्हणजे एवढ्या मोठ्या वाऱ्या झाल्यात त्यांच्या.
एवढ्या वाऱ्यात झालेले त्या.
त्यामुळं आता त्यांना धड अशी पंचायत आहे की धड विशालच्या बरोबर राहता येत नाही, धड विशाल पाटलांच्या विरोधात राहता येत नाही.
हा हा हा
बरं, विरोधात राहायचं म्हणलं तरी पंचायत आहे, कारण विशाल पाटील आज ही निवडणूक लढवत आहेत, ते प्रत्येक मतदारसंघात फिरतायत.
फिरताय.
पुढची विधानसभेची निवडणूक आहे आपल्या डोळ्यासमोर.
बरोबर.
जर आता या मंडळींनी विशाल पाटलांना उमेदवारी करता प्रयत्न केले आणि नंतर परत त्यांना असं घोटाळा झाला तर विशाल पाटील गप्प बसणार नाहीत, कारण विशाल पाटलांचा स्वभाव आपल्याला माहित आहे कसा आहे तो, ते आक्रमक, ते आक्रमक राजकारणी आहेत.
बरोबर. हा हा बरोबर बरोबर.
आणि अशी ह्याला धर्मसंकट म्हणतात की इकडं जावं का तिकडं जावं.
हम्म हम्म हम्म
म्हणजे हॅमलेटचं प्रसिद्ध वाक्य आहे की काय करावं, इकडं to be or not to be.
हा, to be or not to be.
तशी आता ह्या सगळ्यांची अवस्था झालेली आहे, शेक्सपियरच्या हॅमलेटमध्ये जसं म्हणलेलं आहे तसं.
<laughs> बरोबर आहे. अर्थात ह्या नेत्यांची अवस्था जशी आहे तशीच खाली कार्यकर्त्यांची सुद्धा झालेली आहे की आता नेत्यांचा शब्द येतोय काय नेमका आणि आदल्या 2 दिवसांमध्ये आपल्याला काय बदल करावा लागतोय. कारण विशेषतः काय की प्रत्येक पक्षाने दिलेलं काम जे आहे, पक्षाने दिलेली जबाबदारी आपल्या आपल्या प्रभागामध्ये, आपल्या आपल्या भागामध्ये मताधिक्याच्या माध्यमातून दिसली पण पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, दिलेला शब्द जो आहे विशाल पाटलांना त्याचा काय, असाही प्रश्न पुन्हा कार्यकर्ते करतील, म्हणून त्याही बाबतीत काही कामगिरी करायला पाहिजे असं मला वाटतं की बाबा त्यामुळे कदाचित ह्या नेत्यांची कन्फ्युजन जास्त वाढेल, असं काय हरकत नाही.
हो, बरोबर. कन्फ्युजन आहे, कन्फ्युजन झालेलं आहे.
परंतु आपण पॉझिटिव्हली असा विचार करू की चांगल्या पद्धतीनं लोक उमेदवार देतील.
एक सांगतो तुम्हाला खरं, या सगळ्या भानगडीमध्ये ह्या काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे जे चाललेलं होतं त्याच्यामध्ये म्हणजे ते एक वेगळंच एक खरोखर त्याच्यावरती एक 3 अंकी नाटक होईल असा एक सगळा तो सीन आहे.
आणि हा <laughs>
म्हणजे सगळा बघितला तर अगदी किमान 2 अंकाचं तरी नाटक व्हायला काय हरकत नाही त्याच्यात.
बरोबर. <laughs>
तर ते इकडं सगळं चाललेलं असताना संजय काकांचा एक फायदा झाला की त्यांचा प्रचार इकडं बिनबोभाट व्यवस्थित सुरू होता.
बरोबर.
एक तर सगळ्यात मोठी यंत्रणा त्यांच्याकडे आहे भारतीय जनता पक्षाची.
येस,
आपण बघतोय, मी आता जवळून बघतोय किंवा गेल्या आपण 10 वर्षात सुद्धा बघतोय, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय गृहमंत्री यांच्या नेतृत्वाखाली एक प्रचंड यंत्रणा त्यांची उभी राहिलेली आहे.
स्ट्रॅटेजिकली. बरोबर.
ती प्रचाराच्या बाबतीत इतकी दक्ष आहे आणि त्यांचे वेगवेगळे उपक्रम सुरू असतात. आता मला सांगा, सकाळच्या न्याहारीबरोबर चर्चा, मिसळ पे चर्चा वगैरे अशी, हे चंद्रकांत दादा पाटलांनी हा उपक्रम केला.
मिसळ पे चर्चा, चंद्रकांत पाटील. बरोबर.
नमो सभा, आता कोपऱ्या कोपऱ्यावर त्यांच्या नमो सभा, नुसत्या सांगली विधानसभा मतदारसंघात शेकडो नवसभा व्हायला लागले.
हम्म. सभा आहे. बरोबर.
म्हणजे हा जो उपक्रम आहे त्यांचा, त्यानंतर शक्ती प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, आता त्यांनी मतदारांना सुद्धा मोबाईलवरती हे ॲप केले तयार.
बरोबर.
देवेंद्र फडणवीसांनी ते डेव्हलप केले आणि आपण ज्या स्लिपा वाटत होते कार्यकर्ते, त्याच्याऐवजी आता मोबाईलवर पाठवून देणार आहेत ते स्लिपा.
हम्म हम्म हम्म. वा. सॉफ्ट कॉपीमध्ये.
हा, तर हे भाजपने एक नवीन परत तंत्र आणले. म्हणजे इतक्या डेव्हलपमेंट ते झपाट्यानं प्रचाराच्या तंत्रातून याच्यात सुद्धा करतायत. त्यांचे महिला मोर्चा आहे, त्यानंतर यांची कामगार आघाडी आहे, यांची जनता युवा त्यांचा मोर्चा आहे, कामगार आघाडी, असे वेगवेगळे.
हम्म
आणि याशिवाय परत राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि संघाशी संबंधित वेगवेगळ्या संघटना, त्यांच्या छोट्या छोट्या मिटिंग चालल्या आहेत, वकिलांची मिटिंग चालली, पद्धतशीर चालली आणि ते म्हणजे गडबडीनं आपलं गेले तिथं मिटिंग झाली असं नाही, त्यांच्या पद्धतशीर मिटिंग सुरू आहे.
हम्म. बरोबर. हा हा. <laughs> बरोबर.
ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती संजय काकांचा ज्या पद्धतीनं प्रचार, अनेक ठिकाणी असं आहे की संजय काका हे उमेदवार आहेत, परंतु भारतीय जनता पक्षाचे म्हणून एक प्रचार यंत्रणा आहे, ती स्वतः स्वतः काम करते, स्वतः स्वतः काम करते.
बरोबर. स्वतंत्र वेगळी. हा. बरोबर.
आणि त्या पार्श्वभूमीवर आपण आता एकूण सगळं बघायचं, शेवटी मतदार ठरवत असतात कोण काय कुणाला द्यायचा तो.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
परंतु जर आपण पाहिलं, दुसरं सगळ्यात महत्वाचं युवराज, मला असं या सगळ्यात वाटतंय की ही निवडणूक नेमकी कशासाठी हेच बाजूला पडलेलं आहे. ही निवडणूक आहे देशाची, देशातली संसदेतले सदस्य निवडायचे.
बरोबर. बरोबर.
हा देश पुढच्या 5 वर्षामध्ये कसा राहणार आहे, ह्या देशाच्या सीमारेषेवरती असलेल्या देशांचे संबंध कसे आपले असणार आहेत, आपले पाकिस्तानबरोबर संबंध कसे असतील, नेपाळबरोबर कसे असतील, श्रीलंकेबरोबर कसे असतील, चीनबरोबर कसे असेल, त्या दृष्टीनं आपली शक्ती कशी असणार आहे, आपलं अंतरिक्षामधले आपलं संशोधन कसं असेल, त्याचबरोबर आपली आर्थिक प्रगती कशी मोठ्या प्रमाणावर चालेल, या सगळ्याची चर्चा सुद्धा ह्या निवडणुकीत व्हायला पाहिजे.
हा. बरोबर. हम्म हम्म. बरोबर.
म्हणजे स्थानिक प्रश्नांची तर होणारच आणि ती व्हायलाच पाहिजे. रस्ते आहेत, विमानतळ आहे सांगलीतला, ड्रायपोर्ट सारखा विषय आहे, पाण्याचा प्रश्न आहे, हे सगळे आहेतच. परंतु मुख्यतः ह्या प्रश्नांवरती सुद्धा चर्चा व्हायला पाहिजे. या देशाची बागडोर, ज्याला आपण सूत्र म्हणतो, ती कुणाच्या हातात आपण सोपवायची, ही कुणाच्या हातामध्ये द्यायची, तर सगळा गोंधळ ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे द्यायची का खरोखरच खंबीर आहे त्यांच्यासमोर एक काहीतरी निश्चित हा स्ट्रॅटेजी.
कुणाच्या हातात द्यायची. बरोबर. आणि ज्याचं स्ट्रॅटेजिकली प्लॅनिंग चाललंय अशा आहे.
मोदींनी 2047 पर्यंत प्लॅनिंग करायला सुरुवात केली.
बरोबर बरोबर.
म्हणजे इतकं ते असं म्हणतात की मी पुढच्या 2 महिन्यात काही असे निर्णय घेईन निवडणूक झाल्यानंतर, एवढं त्यांची तयारी चाललेली आहे त्या ह्याच्यामध्ये.
हम्म हम्म. बरोबर बरोबर.
या सगळ्या पार्श्वभूमीवर ही चर्चा व्हायला पाहिजे.
नक्कीच.
हा,
मला वाटतं सांगलीत याच चर्चेचा थोडासा अभाव म्हणजे स्थानिक प्रश्नांच्या पुढे वाटतोय. शेवटी आंतरराष्ट्रीय व्यवहार आपला भारताचा इतर देशांबरोबर कसा असला पाहिजे आणि त्यामधून भारताला नेमकं काय साध्य करता येईल या विषयाची किंवा या विषयाचं आकलन करून त्याच्यावरती निर्णय घेणाऱ्या लोकांची ही निवडणूक आहे विशेषतः.
बरोबर,
आणि त्यामध्ये स्थानिक प्रश्न तर महत्वाचे आहेत, परंतु देशपातळीवरचे प्रश्न सोडवण्यासाठी खंबीर कुठली संघटना काम करेल, खंबीरपणे कुठला पक्ष काम करेल, हेही मतदारांनी विचारात घेणं गरजेचं आहे असं मला वाटतंय.
असणारच, ते असणारच.
तर येणाऱ्या कालावधीमध्ये जे मतदान असेल तर आपण चांगल्या पद्धतीने करा, मतदानाचा हक्क मात्र बजावा.
कुठेही ट्रिप वगैरे अशा गोष्टी करू नका, कारण आता <laughs> आणि मग जावं.
मतदान करा आणि मग जावा.
आणि हे तर चालूच राहणार आहे, परंतु आता बघूयात, आता जसं चर्चा झाल्याप्रमाणे येणाऱ्या कालावधीमध्ये या तिरंगी लढतीमध्ये नेमकं कोण सरस ठरेल हा एक विषय मोठा आहे. त्याचबरोबर पक्षाचे जे काही नेते काम करत आहेत त्यांच्या पुढं म्हणजे आघाडीतल्या नेत्यांचा विशेषतः असा प्रश्न आहे की दिलेला शब्द पाळायचा आहे की पक्षाचा आदेश पाळायचा आहे. आणि त्यानंतर हे सगळं चालू असताना भाजपाने एक रणनीती जी आखली आणि ज्या पद्धतीनं त्यांनी मेरिटचं राजकारण केलं, म्हणजे आपण ज्याला म्हणतो अभ्यास पूर्ण पुन्हा निवडणुकीला उतरायचं आहे, आणि बाकीचे जे दोन विद्यार्थी आहेत ते मात्र आपल्या आपल्यात भांडत राहिले आणि त्यांचा अभ्यास राहिला परीक्षेचा, असं म्हणायला हरकत नाही.
ते दोषी नाही आहेत, त्यांचे पण वरचे ते पण दोषी आहेत म्हणजे त्यातले.
वरती. म्हणजे असा विषय. तर यामधून नेमकं कुणाचा फायदा होईल हे मात्र आपल्याला 7 तारखेनंतर लगेच कळणारच आहे. आणि मात्र तुम्ही सर्वांनी मतदान करायला काही हरकत नाही, मतदान केलंच पाहिजे. आपण एक सुज्ञ देशाचे नागरिक म्हणून असं आम्ही आवाहन करतो. आणि Bolaka Katta यूट्यूब चॅनलसाठी आत्ता आपले वरिष्ठ पत्रकार माननीय चिंतामणी सहस्त्रबुद्धे सर या ठिकाणी माझ्याबरोबर बोलण्यासाठी तयार झाले. उत्स्फूर्तपणे त्यांनी त्यांची मतं मांडली आणि सांगलीचं जे काही राजकारण आहे ते आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त आम्ही केलेला आहे. इथून पुढे सुद्धा अशाच व्हिडिओच्या माध्यमातून आपण कनेक्ट राहणार आहोत. तोपर्यंत तुम्ही मात्र विसरायचं नाही, Bolaka Katta यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, कमेंट्स करून आणि सबस्क्राईब करायला सुद्धा. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.